सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील शेतकरी आत्माराम पंडित मोरे यांनी आपल्या गोंदेगाव शिवारातील गट नंबर एकशे चौसष्ट मध्ये साडेतीन एकर शेतात तीन श्री सीड्स या कंपनीचे चार हजार पाचशे पंच्याऐंशी या वाणाचे आठ बॅग मका बियाणे गावातील गौरव कृषी केंद्र यांच्याकडून घेऊन लागवड केली आहे. त्यांनी मका उत्पन्न घेण्यासाठी अतोनात खर्च देखील केला आहे. व्यवस्थित पाण्याचे पण नियोजन आहे. मात्र तीन महिन्यातच श्री सीड्स कंपनीचे चार हजार पाचशे पंचावन्न मका वाण वाळून जात असल्याचे शेतकरी आत्माराम मोरे यांच्या लक्षात आले. मका उत्पन्न घेण्यासाठी व्यवस्थित रासायनिक खते, औषधी, पाण्याचे नियोजन करून देखील उभा मका तीन महिन्यात वाळत असल्याचा प्रकार लक्षात येताच या संबंधी शेतकऱ्यांना गावातील गौरव कृषी केंद्र संचालक यांना याबद्दल माहिती दिली. मात्र कृषी केंद्र संचालक व कंपनी प्रतिनिधी यांनी शेतकऱ्याच्या या नुकसानीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. शेतकऱ्याला व्यवस्थित माहिती दिली नाही व कंपनीने देखील पाहणी केली नसल्याचं व पंचनामा केला नसल्याचं शेतकऱ्याला मदतीपासून वंचित राहावे लागणार असल्यामुळे शेतकरी आत्माराम मोरे यांनी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदन दिले असून गौरव कृषी केंद्र संचालक व कंपनी प्रतिनिधी यांनी माझ्या शेतावर येऊन पाहणी करून पंचनामा करून नुकसान भरपाई मिळण्याची शाश्वती द्यावी, अन्यथा माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचं शेतकरी आत्माराम मोरे यांनी निवेदनात नमूद केलं आहे.
संदीप आत्माराम मोरे, मी राहणार गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. मी ह्या कंपनीचे पंचेचाळीस पंचावन्न श्री सीडची कंपनी मक्का लागवड केलेली आहे. हा मक्का गौरव कृषी सेवा केंद्र यांच्याकडून घेतण्यात आलेला होता, पण गौरव कृषी सेवा केंद्र यांनी मला तातडीने कोणतीच मदत केलेली नाही आहे. अहो त्याच्यानंतर कंपनीवाले साहेब आले, ते माझ्या शेतापर्यंत काही अजून पण पोहोचले नाही. मला अशा परिस्थितीत आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. पूर्ण आठच्या आठ बॅगा माझा मक्का पूर्ण सुकून गेलेला आहे. मला लवकरात लवकरच कारवाई करावी, नाही तर मला आत्महत्या करण्याची दुसरी परिस्थिती नाही.
India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.